नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी avinash सुरवसे आणि आज आपलं कृषी मित्र अविनाश सुरवसे या युट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आणि आज 1 जानेवारी 2020 21 म्हणजे आता आपलं नवीन वर्ष सुरू होत आहे आणि सर्व शेतकऱ्यांना इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण एक आता जर व्हिडिओ जर 100 शेतकरी जर बघितले त्यातील एक कमीत कमी 10 शेतकरी संकल्प करा की आपण पूर्णपणे रासायनिक पद्धतीने शेती एक कमीत कमी एक आपलं एक 10% तर सेंद्रिय शेती केली पाहिजे, जेणेकरून आपली माती आपलं पुढं आता पुढे एक अजून एक 10-15 वर्षांनी आपली माती नापीक बनणार आहे. मग ते वाचवण्यासाठी आपण एक कमीत कमी एक 10% तर सेंद्रिय शेती करा. आणि आज हा व्हिडिओ बनवण्यामागचा एक हेतू आहे की आम्ही गेल्या व्हिडिओमध्ये जे काही सांगितलं होतं की आपल्या 15 दिवसाच्या ऊसाला ॲग्री 82 आणि ॲग्री ह्युमिक हे आळवणीमध्ये म्हणजे पाण्यातनं सोडण्यासाठी मी जे काही सोडलं होतं सेंद्रिय पद्धतीचे औषधं, त्याचा रिझल्ट दाखवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. तर मग हे व्हिडिओ आता तुम्ही बाजूला पहा की आपल्या ऊसाला कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. हे जे काही आपलं ॲग्री 82 आणि ॲग्री ह्युमिक जे आहे ते सोडल्यामुळे माझ्या ऊसाची वाढ झालेली आहे. परत ऊसाच्या पानाची म्हणजे रुंदी वाढलेली आहे, परत हिरवेपणा आहे आणि फुटव्या देखील आता आज 1 महिना 1 दिवस झालेला आहे ऊसाला, तर फुटव्या देखील कुठे कुठं यायलेत. मग आणि ॲग्री 82 घातल्यामुळे माझं रान कसं चिकन रान होतं, गेल्या वारीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं चिकन रान आहे. मग ॲग्री 82 घातल्यामुळे चिकन रान देखील मऊ भुसभुशीत झालेलं आहे. आता काय, आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय की ऊसात गवत देखील झालेलं आहे आणि गवत झाल्यामुळे आता त्याला जर खुरपायला जर बाया लावलं तर गवत खुडून निघण्याची शक्यता आहे. चिकन जर रान राहिलं तर रान कसं निब्बर झाल्यामुळं गवत पूर्णपणे उपटून निघत नाही. मग आपल्या ॲग्री 82 सोडल्यामुळे कसं रान एकदम भुसभुशीत झालेलं आहे, खुरपताना देखील बायकांना देखील त्रास होणार नाही आणि गवत पण पूर्णपणे निघून जाईल. आणि ॲग्री 82 आपलं मेन उद्देश सोडण्याचा म्हणजे आपण जे काही आता पुढल्या वारीस म्हणजे आता पुढल्या पाण्याला जे काही आपण रासायनिक खत देणार आहोत ते सर्व खत आपल्या पिकाला लागवण्यासाठी म्हणजे आपल्या जमिनीचा pH agree 82 घातल्यामुळे pH पूर्णपणे कमी झालेला आहे, रान भुसभुशीत झालेलं आहे. मग आता जे काही आपण खाद घालतो ते डायरेक्ट आपल्या पिकाच्या मुळ्याला पोचतंय. आणि ॲग्री ह्युमिक काय करतंय, आपल्या ह्युमिक म्हणजे त्याच्या नावातच ह्युमिक आहे, म्हणजे आपल्या पिकाचं जे काही पांढऱ्या मुळ्या आहेत म्हणजे पिकाला खाद्य पुरवणाऱ्या त्या मुळ्यांची वाढ करते. परत आपल्याला आपल्या रानात जर कार्बन म्हणजे सेंद्रिय कार्बन जर कमी असलं तर ते वाढवून देते. गेल्या बारीचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर वरती आय बटनात आहे, म्हणजे ॲग्री ह्युमिक आणि ॲग्री 82 ची पूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आहे.
आणि याच्यापेक्षा जर संपूर्ण माहिती घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, तिथं माझा नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज टाका, मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देऊन जाईल. आणि हे औषध सेंद्रिय आहेत. आता तुम्ही बाजूला जे व्हिडिओ पाहताय ते आपल्या रानातले, म्हणजे 2 एकर ऊस आहे आणि एकरी 90 टन हे एक टार्गेट ठेवून आपण यावर्षी ऊस करतोय. आणि याच्या पहिलं कधी या रानाला पाणी नव्हतं, परत ऊस नाही. यावर्षी उन्हाळ्यात पाईपलाईन केलेले आहे, म्हणून मी टार्गेट आता नवीन रान असल्यामुळे टार्गेट कमी ठेवलंय 90 टनाचं. तर आता बरेच शेतकरी काही काय 90च्या पुढे देखील गेलेले आहेत. ते जर शेतकरी हा व्हिडिओ जर पाहत असतील तर कमेंट बॉक्समध्ये थोडं मला पण मार्गदर्शन करा आणि जे काही अजून शेतकरी टार्गेट ठेवून ऊस लावण करतायत त्यांना पण पूर्णपणे माहिती होईल. आणि आता जी काही ऊस पाहताय तुम्ही ते एकदम एक नंबर, माझ्या मताने तर एक नंबर आलेला आहे, रिझल्ट एक नंबर लागलेला आहे. आणि एवढं सांगून मी तुम्हाला एक लास्टची विनंती करतो की यावर्षी थोडे शेतकरी, 100 शेतकरी पाहताय तर थोडे शेतकरी एक 10-15 शेतकरी संकल्प करा की आपण थोडीफार का होईना सेंद्रिय शेती केली पाहिजे. आणि हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या हे आता आजपासून आपण व्हिडिओचं टार्गेट ठेवतोय की आपल्या आजचं जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट जे आहे ते आपल्या लाईकचं टार्गेट 50 आहे. आणि आपलं सबस्क्राईब जे आहे एका व्हिडिओ मागं कमीत कमी एक 15 तर सबस्क्रायबर वाढले पाहिजे, असं एक टार्गेट ठेवलोय मी. मग आपल्या चॅनेलचा वाढदिवस म्हणजे 1 वर्ष कंप्लीट 11 जानेवारीला होत आहेत. तर मग आपल्या 11 जानेवारीच्या आत आपल्याला एक असं मी एक टार्गेट ठेवलंय की आपलं एवढ्यापर्यंत आपलं सबस्क्राईब गेले पाहिजेत. तर तेवढं टार्गेट पूर्ण केलं करताल अशी आशा करतो. आणि तुम्ही देखील सेंद्रिय शेती कराल अशी आशा करून जय हिंद, जय महाराष्ट्र.